नमस्कार, अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण दुसरी रास वृषभ राशीला सुरुवात करूया. वार्षिक राशी भविष्य वृषभ राशीचे वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाणार व तसेच वृषभ राशीबाबत माहिती मी या भागात आपणास सांगू सांग सांगू इच्छितो. वार्षिक राशी भविष्य राशी भविष्य वीसशे पंचवीस मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, हे या वार्षिक राशी भविष्यात आपण बघणार आहोत. तुम्ही वीसशे पंचवीस मध्ये नकारात्मक परिणामांचा प्रवास कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखीन चांगले कसे बनवू शकता हे या वार्षिक राशी भविष्यात आपण बघू. तसेच वीसशे पंचवीस मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील ते तुम्हाला या भागात कळून येईल. तर आपण वृषभ राशीबाबत सुरुवात करूया. वृषभ ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीत दोन आकड्याने दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शविते आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. ही राशी पृथ्वी तत्वाच्या राशी अधिभौतिक अर्थतत्वाच्या ची आहे. ही अर्थतत्वाची पहिली रास स्थिर आहे. शुक्राच्या अंमलाखालील द्वितीय स्थानाची द्योतक आहे. या राशीत शुक्राचे गुण आहेत. ही प्रेम आणि सौंदर्याची चाहती आहे. सुख व आराम मिळवण्याची इच्छा आहे. विषयवासना आहे. उत्कृष्ट प्रतीचा बुद्धिवाद अगर मानवतावाद, ध्येयवाद या राशीत जरी नसला तरी उत्कृष्ट प्रकारची उद्योगप्रियता आहे. व्यवहार कुशलता, चिकाटी आहे. स्वतःचे जीवन सुखी व संपन्न करण्याची धडपड आहे. प्रत्येक नवीन व चांगल्या गोष्टीचा हव्यास आहे. ही रास निर्मिती क्षय संवेदनशील आहे. या राशीत गाजावाजा न करता शांतपणे कार्य करण्याची पद्धत आहे. सहनशीलता, आशावादीपणा, स्थिरतत्वाच्या राशीत निश्चयात्मक वृत्ती, सत्तेची लालसा, आडमुठेपणा, विलासप्रियता, सुखाभिलाषा, आळशीपणा, ऐहिक वृत्ती, हेकेखोरपणा, चिकित्सकपणा हेही गुण या राशीत दिसून येतात. अधिभौतिकदृष्ट्या ही रास महत्वाकांक्षी, कर्तृत्ववान आहे. दिसायस ही रास सावळी, चुणचुणीत, डोळे व केस यात विशेष सौंदर्य असलेली, दिसावयास ठसठशीत, भुवया व डोळे मोहक, सुरेख मध्यम बांधा आहे. ही रास कफ प्रवृत्तीची असून या राशीचा अंमल डोळे, कंठ, घसा, तोंड, जीभ यावर आहे. टॉन्सिल्स, घटसर्प, घशाचे विकार, गंडमाळा वगैरे रोगाच्या दृष्टीने ही रास अभ्यासावी लागते.
चला तर आता आपण वार्षिक राशी भविष्य आरोग्य हे वृषभ राशीला वीसशे पंचवीस मध्ये कसे राहील? यावर्षी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी. वर्षाच्या सुरुवातीच्या काळात यकृताचे आजार होऊ शकतात. मार्च एप्रिलमध्ये प्रतिगामी शुक्र गर्भवती महिलांना काही समस्या निर्माण करू शकतो. जुलै महिन्यात अन्नातून विषबाधा होण्याची शक्यता आहे, म्हणूनच तुम्ही फायबरयुक्त अन्न सेवन केले पाहिजे आणि पुरेसे पाणी प्या. यामुळे तुमची पचनक्रियता चांगली राहील. तुम्ही अनावश्यक औषधे घेऊ नका. वर्षाचा उत्तरार्ध आरोग्याच्या दृष्टिकोनातून शुभ नाही. आर्थिक स्थिती वृषभ राशीला वीसशे पंचवीस मध्ये कशी राहणार? तर वर्षाचे पहिले तीन महिने तुमची आर्थिक स्थिती सामान्य राहील. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत काही अडचणी येण्याची शक्यता आहे. कोणत्याही प्रकारची कायदेशीर बाब चालू असेल तर ती सोडवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन काम सुरू करण्यासाठी तुम्हाला कर्ज घ्यावे लागे लागू शकते, ज्यामध्ये काही धोकाही पत्करावा लाग लागेल. मात्र यामुळे तुमचे काम वाढेल. शेअर मार्केटमध्ये थोडी गुंतवणूक करणे टाळावे. एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. जुलै महिन्यात तुम्हाला मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसायात मोठे आर्थिक यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला कुटुंबासाठी खूप पैसा खर्च करावा लागेल. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन वृषभ राशीला वीसशे पंचवीस मध्ये कसे राहणार? तर वर्षाच्या सुरुवातीला शनी तुमच्या कुटुंबाला सतत काही समस्या देईल. सासरच्या मंडळीकडून अनेक प्रकारच्या समस्या दिसतील. नवविवाहित महिलांना काही समजदारीने परिस्थिती हाताळावी लागेल. तुम्ही स्वतःला शांत ठेवा आणि कुटुंबातील गोंधळ हाताळण्याचा प्रयत्न करा. आईशी मतभेद होईल. जुने जून ते सप्टेंबर दरम्यान कुटुंबात अडचणी येतील. दरम्यान वाहनाचा अपघात होण्याचीही शक्यता आहे. समाजात तुमची प्रतिमा उत्कृष्ट राहील. वृषभ प्रेम जीवन हे वीसशे पंचवीस मध्ये कसे राहील? लग्न करायचे असेल तर त्यात कुटुंबाची संमती असली पाहिजे हे लक्षात ठेवा. तुमचा जोडीदार तुमच्या करिअरबाबत खूप सावध असेल. तुमच्या जोडीदाराप्रती तुमचे वागणेही चांगले राहील. जून ते सप्टेंबर दरम्यान वैवाहिक संबंधामध्ये पैसा आणि मालमत्ता इत्यादींबाबत काही तुरळक समस्या येतील. अवैध संबंधापासून पूर्णपणे दूर राहावे. पाचव्या घरात शनीच्या राशीमुळे नवीन प्रेम संबंधामध्ये वचनबद्धतेबाबत सावध राहा. काही गैरसमज होण्याची शक्यता आहे. शिक्षण आणि करिअर वृषभ राशीला वीसशे पंचवीस मध्ये कसे राहील? तर वीसशे पंचवीस हे वर्ष करिअरच्या बाबतीत सामान्य असेल. पहिल्या तीन महिन्यात अकराव्या आणि दहाव्या घरात राहूच्या प्रभावामुळे शिक्षण आणि करिअरची स्थिती चांगली राहील. एप्रिल वीसशे पंचवीस पर्यंतचा काळ अभ्यासासाठी अतिशय शुभ राहील. मुलांनी त्यांच्या शिक्षणाच्या दर्जाकडे लक्ष दिले पाहिजे. मात्र यानंतर राहूच्या दशमात संक्रमणामुळे करिअरमध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे. परंतु असे असले तरी शनीच्या शुभ स्थितीमुळे अधिकारी वर्गातील लोक तुमच्या बढतीमुळे खूप खुश राहतील. कामाच्या ठिकाणी चांगला वेळ घालवाल. व्यवस्थापनाशी संबंधित कामात तुम्ही चांगली कामगिरी कराल.
उपाय म्हणून वृषभ राशीला यावर्षी शनिवारी हनुमान चालिसा आणि शनी स्तोत्र पाठ करणे लाभदायक ठरेल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.